नमस्कार, मी अंकिता तुषारसाठी चव्हाण. तर सगळ्यात आधी Ankita And Antara's कॉर्नरमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी मी आपल्या चॅनलवरती प्रेग्नन्सी रिलेटेडचे व्हिडिओ अपलोड करू शकले नाही. त्याचं कारण होते की मी सुद्धा प्रेग्नेंट होते आणि माझी डिलिव्हरीसुद्धा झाली होती. त्यामुळे डिलिव्हरीच्या काळात मला आपल्यापर्यंत व्हिडिओ अपलोड करता आले नाही. त्यासाठी मी तुमची सगळ्यांची क्षमा मागते. तसेच आता आपण डेली रुटीन तसेच चालू ठेवणार आहोत आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की पाहायला मिळतील. तसेच प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ कोणता आहे किंवा डिलेवरी झाल्यानंतर बाळाची व आईची काळजी कशी घेतली जाते, तसेच बाळाच्या रिलेटेडचे व्हिडिओ जे आहे त्या रिलेटेड व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ देखील तसाच आहे. तर बाळाला आईचं दूध पुरतंय का हे कसं ओळखायचं ते आता आपण जाणून घेणार आहोत. खूप कठीण असतं की जेव्हा बाळ रडत असतं तेव्हा ते दुधासाठीच रडत असतं की अजून इतर काही गोष्टींसाठी रडतंय का हे सुद्धा आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर तशी काही उदाहरणे आहेत ती आता आपण जाणून घेणार आहोत. तर स्तनपान पुरेसे पुरतंय का? दुसरं आहे, बाळाला 24 तासातच 7.8 वेळा लघवी किंवा सू होते का, या बाळाचं वजन वाढतंय का? तसेच बाळाचं वजन वाढायलाच पाहिजे. सुरुवातीचे 10 दिवस वजन हे वाढतच असते, तसेच ते नंतर कमीसुद्धा होते. आणि वजन वाढते की नाही त्याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या बाळाचं वजन कसं वाढेल हे आपण बघितलं पाहिजे. आणि दिवसाआड बाळाचं वजन 2 ते 4 ग्रॅमपर्यंत वजन वाढायलाच पाहिजे. आणि त्याच्या संदर्भातले अजून कोणते टिप्स आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. महिन्याला अर्धा किलो आणि 6 महिन्याचा वेळ जवळजवळ वजन दुप्पट पटीने वाढायला पाहिजे. जर असं छान बाळाचं वजन वाढत असेल तर तुमचं दूध नक्कीच बाळासाठी पुरेसं आहे, काळजी करू नका. तर स्तनपान घेतल्यानंतर बाळ झोपतं का? बाळाने स्तनपान केल्यानंतर थोडा वेळ झोपायला पाहिजे. तसेच बाळ शांतपणे स्तनपान करतं का? आणि स्तनपान बाळाचे वजन वाढवते. तसेच या तिन्ही गोष्टी, जशा तिन्ही गोष्टी खूप फायदेशीर असतात. आणि सॉरी, स्तनपान काय आहे ते सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. तुमचं दूध पुरेसं आहे का? बाळाला आईच्या दुधानंतर किंवा दुधातूनच काही देऊ नये आणि बाळाला पाणी पाजू नका. पहिले 6 महिने बाळाला फक्त आईचे दूधच दिले पाहिजे आणि द्यावे, जेणेकरून बाळाला बाहेरचं कोणतंही खाणं देऊ नये. 6 महिन्यापर्यंत आईला बाळाचंच दूध द्यावं लागतं आणि बाळाचा पाळणा आईजवळच असावा. का असावा ते सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. तसेच आई कामावर जाणार असेल तरीसुद्धा स्तनपान सुरू ठेवण्याचे योग्य ते पर्याय आहे, ते कोणते आता आपण बघूया. बाळाला एका वेळी एकाच बाजूने पूर्ण पूर्ण पोट भरेपर्यंत दूध पाजायला हवं. तसेच अपुऱ्या दिवसांच्या बाळाला बाटली देण्याची घाई करू नका, जेणेकरून बाळाला त्याचा तोटा होणार नाही आणि काही त्राससुद्धा होणार नाही. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ आणि आता आपण इथेच थांबूया. तसेच आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.